नमस्कार. बोरकरांची एक नितांत सुंदर कविता आहे कांचनसंध्या. आयुष्याच्या संध्याकाळी तो तिला काहीतरी सांगतोय, पण ही संध्याकाळ कशी आहे तर सोनेरी आहे, सुंदर आहे, संथ मंदावलेली आहे, पण तृप्त आहे आणि खूप काही देणारी, खूप काही सांगणारी आहे. ऐकूया तर. पिलास फुटुनी पंख तयांची घरटी झाली कुठे कुठे. पिलास फुटुनी पंख तयांची घरटी झाली कुठे कुठे. आता अपुली कांचनसंध्या मेघ डंबरी सोनपुठे. कशास नसत्या चिंता खंती, कशास नसत्या चिंता खंती, वेचू पळती सौम्य उन्हे. तिमिर दाटता बनुनी चांदणे, तीच उमलतील संथपणे. सले कालची विसरून सगळी, भले जमेचे जी विस्मरू. सले कालची विसरून सगळी, भले जमेचे जी विस्मरू. शिशुहृदयाने पुन्हा एकदा ह्या जगतावर प्रेम करू. उभ्या जगाचे अश्रू पुसाया जरी आपुले हात उणे. उभ्या जगाचे अश्रू पुसाया जरी आपुले हात उणे, तरी समुद्रायणीप्रमाणे पोसू तटीची म्लान तृणे. इथेच अपुली तीर्थ त्रिस्थळी, वाहे अपुल्या मुळी तळी. असू तिथे सखी ओलावटमी आणिक तू तर देवतळी. शिणुनी येती गुरे पाखरे, तीच लेकरे जाण सखे. शिणुनी येती गुरे पाखरे, तीच लेकरे जाण सखे. दिवस जरेचे आले तरी त्या काठ जरीचा लावू सुखे. दिवस जरेचे आले तरी त्या काठ जरीचा लावू सुखे. धन्यवाद.